नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं कॅन्सरमुळे निधन झालं. प्रिया काही वर्षापासून कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होती. त्यातून ती बरी सुद्धा झाली. त्यानंतर तिनं पुन्हा मालिकेत काम करायला सुरुवात केली. स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमधून अभिनेत्री पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आलेली. पण पुन्हा अभिनेत्रीला आरोग्याशी संबंधित अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे अभिनेत्रीने मालिका सोडली. याबद्दल पोस्ट शेअर करत प्रिया म्हणाली की मी पुन्हा नव्या भूमिकेतून येईल. प्रियाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. अभिनेत्री पुन्हा कधीच परतणार नाही. यामुळे चाहते आणि कलाकार अत्यंत दुःखी झाले आहेत. प्रियाला सोशल मीडियावर श्रद्धांजली अर्पण करत आहे. प्रिया आज आपल्यात नसली तरी तिच्या आठवणी मात्र आपल्यासोबत कायम आहेत. प्रियाने मराठीसोबतच हिंदी मालिकांमध्येही काम केलं होतं. तिच्या अनेक भूमिका गाजल्या. प्रियाला गुणी अभिनेत्री म्हटलं जायचं, पण अत्यंत कमी वयात अभिनेत्रीने जगाचा निरोप घेतला. यापूर्वी असे काही कलाकार आहेत ज्यांचं कॅन्सरमुळेच निधन झालं असून ते काळाच्या पडद्याआड झाले आहेत. कॅन्सरसारख्या भयंकर आजारामुळे कलाविश्वातील हरहुन्नरी कलाकार गमावले आहेत. अतुल परचुरे यांचं वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी कॅन्सरने निधन झालं. मराठी हरहुन्नरी अभिनेते अतुल परचुरे यांचं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी कर्करोगामुळे निधन झालं. अतुल यांना जेव्हा त्यांच्या आजाराबद्दल समजलं तेव्हा त्यांनी उपचार घेण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा चुकीच्या उपचारामुळे त्यांचं आजारपण बळावलं, पण नंतर योग्य ट्रीटमेंट घेऊन अतुल पुन्हा बरे झाले होते. मात्र अचानक त्यांची प्रकृती खालावली आणि कॅन्सर पुन्हा बळावला. त्यानंतर अतुल यांच्या शरीरानं साथ देणं सोडलं आणि कॅन्सरशी त्यांची झुंज अपयशी ठरली. विजय कदम. सुप्रसिद्ध मराठी ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. दीड वर्षे विजय कर्करोगाशी लढत होते, पण त्यांची ही झुंज अपयशी ठरली. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते रमेश भाटकर यांनी तीस वर्षाहून अधिक काळ इंडस्ट्रीवर राज्य केलं. त्यांनी अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं. रमेश यांचं वयाच्या सत्तरव्या वर्षी कॅन्सरमुळे निधन झालं. ते दीड वर्षे या आजाराचा सामना करत होते. सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री रसिका जोशी यांचंही प्रियाप्रमाणेच वयाच्या अडतीसव्या वर्षी कॅन्सरमुळे निधन झालं. रसिका यांना ब्लड कॅन्सर झाला होता. या आजारावर मात करत त्या कामही करत होत्या, पण एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांची प्रकृती खालावली. त्यानंतर सात जुलै दोन हजार अकरा रोजी त्यांचं निधन झालं. हे आहे मराठी कलाविश्वातील कलाकार ज्यांचे कॅन्सरमुळे दुःखद निधन झाले.